शिवाजी सर नमस्ते.
नमस्कार.
कशा आहात?
बरं आहे.
अ, काय झालं, आपण वेबिनार घेत होतो आणि वेबिनार मध्ये सगळ्यांना बोलायला वेळ मिळत नव्हता आणि मग काहींचे प्रश्न अनुत्तरित राहायचे.
हो, हो.
म्हणून आपण हा नवीन एक उपक्रम चालू केलेला आहे की ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी ते प्रश्न विचारायचे आणि त्याला मी इथून उत्तर देणार.
हो.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपण युट्यूबला ठेवणार, तर बाकी सगळ्या शेतकऱ्यांचे पण प्रश्न याच अ, प्रश्नामध्ये उत्तर देतील आणि मग अ, कुणी नाराज होणार नाही.
हो. हं.
हा मेन कन्सेप्ट याच्या मागचा आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमची ओळख करून द्या आणि ओळख झाल्यानंतर तुमचा काय प्रश्न असेल अ, तो तुम्ही विचारा.
शिवाजी नामदेव कर्डक, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके,
सर प्रश्न असा होता.
आता तुमचा प्रश्न विचारा.
हो, प्रश्न असा होता, डाळिंबाच्या बागेला समजा सव्वीस नोव्हेंबरचं पाणी आहे.
हम्म.
बाग पूर्ण लाल झालेली आहे, पण मादी कळी म्हणजे एक पाच टक्के पण मादी कळी नाही.
अ, शिवाजी भाऊ, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे का?
ट्रेनिंग नाही आहे तुमचं, आपल्या कबाडे सरांकडे आले तुम्ही दोनदा ना गंगापूरला, तेव्हा कार्यक्रमाला होती, ट्रेनिंगला नाही वेळ भेटला.
हा, ट्रेनिंगला वेळ नाही भेटला. आणि मग मी आतापर्यंत कधी तुम्हाला पंधरा नोव्हेंबरला पानगळ करायला किंवा पाणी द्यायला सांगितलेलं आहे का?
गंगापूर कबाडे सर. नाही.
पंधरा नोव्हेंबर अ, ला पाणी, हा, पण त्याच्यात जर पाणी आलं आणि तुम्हाला जर पानगळ करावी लागली, कारण तुमच्या बागेला ताण होता आणि ताण गेला निघून पाऊस पडल्यामुळं, तर ही कंडिशन तुमची तर झाली.
पावसाचं पाणी आलं होतं ना. हो. हो. हां, हां.
त्याच्यानंतर तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये मादीकळी निघण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या केल्यात का?
हो.
आणि केल्या तर कोणत्या केल्या?
स्प्रे वगैरे चालू आहे. डॉक्टर होते ना, डॉक्टर व्हिजिट मारत होते.
हम्म.
आता लास्ट टाइम कालच एक स्प्रे झिरो बावन्न आणि बोरॉन प्लस
हम्म.
झिंक वगैरे ते ते स्प्रे झालाय लास्ट टाइम.
शिवाजी भाऊ, तसं नसतं हो. काय आहे, अं, ह्या पद्धतीने जर असं दोन दोन आणि तीन तीन महिने जर आपण सेटिंगला जर लावत असेल तर अं, कशा त्या बागा आपल्याला पुढे साथ देणार आहे.
<chuckles> हो ना.
म्हणून अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट माझी ही आहे की थोडंसं शिकायला पाहिजे.
दोन.
आणि तुम्ही म्हणता वेळ नाहीये, आज एक फवारणीसाठी जेवढा वेळ लागतो तेवढा ट्रेनिंगला वेळ लागतो. आणि आता आंबे बहाराच्या बाबतीत अं, तर मी पाच स्टेजेसला पाच सेशन घेतलेले आहेत.
हा, बरोबर.
दोन दोन तीन तीन चार चार तासाचे सेशन होतात.
हो.
आता फ्लावरिंग स्टेजला काय करायचं ते एकदा तुम्ही ऐकलं की त्याच्यामधून तुम्हाला सगळंचे सगळं अं, समजून जात आहे ना.
हो.
आणि वातावरण बदलतं त्यानुसार आपल्या प्रॅक्टिसेस आपण बदलल्याच पाहिजे.
बरोबर.
कारण आता मी आंबे बहारासाठी वेगळे सेशन घेतले, मृग बहारासाठी वेगळे सेशन घेतले, हस्तबहारासाठी वेगळे सेशन घेतले. हे घेण्याचं कारण काय होतं, पाच अवस्था प्रत्येक बहारामध्ये आहेत, परंतु ती प्रत्येक अवस्था प्रत्येक बहारामध्ये वेगवेगळ्या वातावरणात येते आणि त्या वातावरणात आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण आता एकदा जर बाग पुढे निघून गेली, जर आता पंधरा नोव्हेंबर, पंधरा डिसेंबर, पंधरा जानेवारी म्हणजे साठ दिवस होऊन गेलेत तिला, आणि आता मी तुम्हाला काहीतरी सांगितलं आणि त्याचे जर रिझल्ट नाही आले तर मग पुन्हा बीटी गोरेचे रिझल्ट येत नाही असं होतं तिथे.
हो. हो. हो.
तरी पण मी तुम्हाला सांगेल किंवा असे जे शेतकरी मध्येच बहार धरतात, पंधरा नोव्हेंबर म्हणजे मध्येच बहार येतो, कारण पहिलं पाणी दिल्यापासून तुमच्या बागेला ऊन मिळालं पाहिजे, पहिलं पाणी दिल्यापासून तुमच्या बागेला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे.
हो.
एवढी थंडीमध्ये तो बाहेर निघत नाहीये, मध्ये आपल्याला ढगाळ वातावरण होतं, मग त्याच्यामध्ये आपल्याला कळी काढायची असेल तर आपण काय उपाययोजना करायला पाहिजे ते सगळ्यात महत्वाचं आहे.
हो.
तर आता तुम्ही तुमच्या बागेमध्ये हे तीन स्प्रे घ्यायचे आहेत. पहिला स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे कौसामॅक्सचा.
हो.
कौसामॅक्स एका लिटर पाण्याला दोन एम एल घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये न्यूट्रिएंट आहेत सगळेचे सगळे. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी तुम्हाला घ्यायचा आहे डेली ग्रो अर्धा मिली अधिक अधिक झिरो बावन्न, झिरो बावन्न चौतीस ऐवजी हे घ्या, डेली ग्रो अर्धा एम एल अधिक एकोणपन्नास बत्तीस, झिरो एकोणपन्नास बत्तीस पाच ग्रॅमने घ्यायचा आहे.
हो. हो. एकोणपन्नास.
आणि पुन्हा पाच दिवसांनी कौसामॅक्स दोन एम एल ने घ्यायचा आहे. या तीन फवारण्या घ्या, पाणी लिमिटमध्येच द्या, शेंडे निघत असतील तर शेंडे काढून घ्या. आता तुम्हाला मादी कळी निघेल ह्या तीन फवारणीच्या माध्यमातून.
म्हणजे नाही. आणि सर दुसरा प्रश्न होता, निमेटोड पण जास्त आहे मागच्या वर्षी, म्हणजे पांढरी मुळच दिसतच नव्हती लास्ट टाइम पर्यंत.
नाही आता मग तुम्ही माझ्या एखाद्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये जरी पाहिलं असेल ना, तर मी कायम सांगतो की निमॅटोड एकाच रात्रीतून येत नाही आणि एकाच रात्रीत मरत नाहीये.
हो.
तर त्याच्यासाठी मी अमावस्या आणि पौर्णिमा चे सूत्र सांगतो.
हो.
अमावस्येच्या दिवशी तुम्हाला अर्धा किलो Foustin Rich अधिक शंभर एम एल Nimatrol हे द्यायचं आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे अडीचशे ग्रॅम Lancepro. हे जर तुम्ही दिलं तर मायक्रो ऑर्गॅनिझम तुमच्या बागेमध्ये एवढे वाढतील की ते निमॅटोड असेल, मररोग असेल, येऊ देणार नाही आणि अन्नद्रव्य उपलब्धता जी आहे ती चांगल्या पद्धतीने करतील. हम्म
हो.
तेवढं करा.
हो चालेल.
ठीक आहे, आणखी काही?
नाही बस.
आणि ज्या नंबरला तुम्ही प्रश्न पाठवला होता एक्क्याण्णव सतरा एक्कावन्न बावन्न त्रेपन्न, त्याच नंबरवरती तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर पुन्हा लिहून पाठवायचं मला रिझल्ट आले, कारण मी सांगतो ते आपल्याला तपासून पण पाहायचं आहे की खरोखर रिझल्ट येतात की नाही येतात.
हो. हं.
मग पुन्हा आपण तुम्हाला मी अलाव करेल बोलायला आणि मग तुम्हाला कसे रिझल्ट आले तेवढं फक्त ह्या तीन फवारण्यांचं सांगायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल सर.
ठीक आहे.
का काल फवारणी हो, चालू आहे.
अवेना न्यूट्रिमिक्स चालू आहे ना? हा, अवेना न्यूट्रिमिक्स बंद नका करू, ते चालू राहू द्या.
कबाडे सरांकडून आणलं होतं.
हा
नाही, ते चालू आहे. कबाडे सरांकडूनच आणलं होतं गंगापूर.
हा ठीक आहे ना, चालू ठेवा. हं?
ठीक आहे, हो, thank you.
ठीक.